कपाळिया नशिबाची नजर. शंभरवाली पन्नास, शंभरवाली पन्नास. तर मित्रांनो, आज आहे लक्ष्मीपूजन. तुम्हाला सर्वांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि पूर्वा दिदी आणि प्रतीक दादा घरून खास आलेले आहेत रांगोळी काढण्यासाठी. गुंजाळ होलसेल अगरबत्ती सेंटर, सुगंधित अगरबत्तीचे आपण विक्रेते आहोत. आणि मुलांना खूप हौस आहे. घरी सगळं आवरलं आणि पूर्वा दिदीने छान अशी रांगोळी काढली आहे. घरी हार बनवले होते सकाळी, आपण फुलं नेऊन दिले. थोडे छोटे क्वालिटीचे फुलं आहेत पण स्वस्त मिळाले होते. आणि मग त्या फुलांचा मुलांनी हार बनवला. आता दुकानाला सजवलं आहे आपण आणि जवळपास साडेसहा सात वाजेपर्यंत आपण इकडे थांबूयात आणि मग जाऊ घरी. फटाके वगैरे घेतलेले आहे, नवीन कपडे घेतलेले आहेत. आता ही पूजा झाली आहे, थोड्या वेळ थांबू, इथली पूजा करू आणि मग घरी जाऊ लक्ष्मीपूजन करायला. हा हा फुलांचा सडा आहे का? Very good.
होती राजमूर्ती, दर्शन मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रिंजून झिंजून पुढे चरणी घागरिया. जय
हरे राम हरे राम
राम राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
तर मित्रांनो, आपलं लक्ष्मीपूजन झालेलं आहे आणि तुम्हाला दाखवतो मी. प्रतीक दादा आहे, पूर्वा दिदी आहे, त्यांची मम्मी पण आहे आपल्यासोबत. थोडंसं आमची सरकत चालते, एकाने शूटिंग घ्या, एकाने पूजा करा. तुम्ही जे व्हिडिओ बघता ते काढणे इतकं सोपं नाही आहे. त्याच्या मागे बरीच मोठी मेहनत असते सगळ्यांची. कधी कधी मुलांना त्यांच्या इच्छेविरुद्ध घे रे दादा शूट, घे रे दादा शूट, घे ग दीदी शूट, कधी प्रीतीचं शूटिंग, कधी माझं शूटिंग, आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं आमचं पुढे मागे होतं. तर आमची ही साधी भोळी पूजा तुम्ही मान्य करून घ्या आणि फराळाला आम्हाला सहकुटुंब तुमच्याकडे बोलवा.
<laughs> आपल्याकडे त्यांना बोलवा.
नाही नाही, आमच्याकडे आमच्या जेव्हा वन मिलियन वन मिलियन जास्त होतील का?
अहो, एक लाख एवढा.
एक लाख, एक लाख, हा एक लाख सबस्क्रायबर झाले का सगळ्या सबस्क्रायबरांना आपण आपल्या घरी फराळाला बोलू.
एवढ्या हौस. हा.
आता आपण पाच हजार सात हजार वर आहे.
असो ना, मग हे दिवाळीचं जे फराळ केलेले ते काय करायचंय मग?
नाही नाही तर मित्रांनो नक्की फराळाला बोलवा. तुम्ही तसं कमेंटमध्ये सांगा, आम्ही स्वखर्चाने तुमच्या घरी येऊ आणि फराळ खाऊ. धन्यवाद. हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
आनंदात दिवाळी साजरी करा. सर्वांना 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 दिवाळीच्या शुभेच्छा. ज्यांना सुट्टी मिळाली नाही त्यांनाही शुभेच्छा, जे कामामध्ये बिझी आहे त्यांनाही शुभेच्छा, जे प्रकृती अस्वास्थ्यामुळे दवाखान्यात आहेत त्यांनाही शुभेच्छा. सर्वांना, पोलिसांना, फौजींना, डॉक्टरांना, इंजिनियरांना, सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता पंधरा दिवस वीस दिवसापूर्वी दसऱ्याला आपल्या गाड्यांची पूजा झाली. परत आता लक्ष्मीपूजन आहे आणि परत पूजन चालू आहे. सासूबाई झाली का पूजा?
हा, आता तुम्हाला बोलवलं तर तुमचं इकडे चालले मग ती त्यांना टाइम नाही.
आता सण तुम्हाला तर सण आम्हाला बी आहे. आता आमचंच मिठा ना.
तिकडे दुकानावर नाही सवय.
काय झालं? हा पाटील साहेब उद्या आहे ना मग? वा वा. कुठं जायचं होतं? कोल्हार. कोल्हार कुठं आलंय कोल्हार आता? कोपरगावच्या तिकडं? बरं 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 बरं.
कधी?
तर का तुम्ही सांगायचं मी ऐकायचं, तुम्ही सांगा.
कर ना.
बरं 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 बरं.
ती बंद करा ना.
पूर्वा दिदी जशी मोठी झाली आहे तसं काम सगळं पूर्वा दिदीकडे पूजेचं. आज आले प्रीतीकडे. प्रीती करते खाटूश्याम बाबांच्या गाडीची पूजा. हरे का सहारा खाटूश्याम हमारा.
हवा भरपूर आहे दिवा
हां हां काय नाही अगं आता वारा आहे, त्याला काय करणार आहे? जाऊ दे ना. झाडांचे पानं बघ किती हलताय, वाराच भरपूर आहे.
ये चालतंय ये.
<laughs> क्या हुआ?
बारिश आ गई.
तर मित्रांनो महिलांचे चार चार पाच पाच तास वाया गेले आहेत रांगोळी काढण्यासाठी.
रांगोळी काढण्यामध्ये.
आणि पाच साडेपाचलाच बातम्यांना सांगत होते की मुसळधार पाऊस येणार आहे आणि chandwadला आलेला आहे मुसळधार पाऊस आणि चालू आहे आता तो.
ते इकडे इकडे इकडे.
तर चला आपण आता घरात जाऊया. बारिशने तो खेल खराब कर दिया.
पण ती विझून जाते हवेने.
हवा तर आहेच आहे, पण मग पाऊस पण आहे.
पाऊस पण आहे बाहेर.
आणि जसा हवामान खात्याने अंदाज दिला होता तसंच झालेला आहे.
झालं बरोबर. चला आपले फटाके बाहेर आणा.
थांबा आता थोडं पाऊस, नवे कपडे खराब व्हायचं काम येणार राव.
पाऊस आला ना थांबून जायचं का थोडा वेळ?
थेंब थेंब.
इतक्या जोरात आला आता. या मध्ये मध्ये ते मध्ये. आला.
पण ती भिजली तरी ती तिथं राहिली तर तिचा मान आहे ना शेवटी, जरी हवेने भिजली तरी.
बरोबर.
बघ मग पाहिजे.
तर खूप छान असं लक्ष्मीपूजन आणि दिवाळीचं सेलिब्रेशन झालेलं आहे. थोडं पावसाने खेळ केला आहे. नाही जोरात आलं. तर मित्रांनो, असा दिवाळीचा रंगाचा बेरंग झालेला आहे. खूप मेहनतीने सर्वांनी रांगोळ्या काढल्या होत्या, घरं सजवले होते, फुलांचा सडा मारला होता आणि फटाकेही फोडत होते. आता एकदम शांतता झालेली आहे. तुम्हाला दिसत असेल आपल्या व्हिडिओमध्ये पावसाचा जोर, थोडं झूम करून दाखवतो तुम्हाला. अशा पद्धतीने आपला गेट पण लावायचं राहिलं. नाही, नको नको, जाऊ दे, कशाला पावसात जातो. कापला गेला का? हे शर्ट लय भारी रे, काळा रंगाचा. वाव.
शर्ट थोडा मोठा झाला.
नाचा नाचा.